आम्हाला दिसलं तू आरशात पावडर लावत होती. अगं ह्याच्यात एक तर बघा किती भारी आहे.
अनन्या आली नव्हती ना आतापर्यंत कधी घरी, त्याच्यामुळे.
त्यामुळे अनन्यानं सायलीनं अनन्याला इन्व्हाइट केलं. अरे पाऊस सुरू आहे बघा गाईज. कुठं ब्लॉग बघायला आम्ही चहा पेत पेत. वा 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 मस्तच. गाईज तर फायनली आता आम्ही आलो हॉटेलला जेवायला. आणि so hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही चाललोय शूटला आउटडोअर आणि आज स्पेशल प्रमोशन शूट आहे. सो त्याच्यामुळं आम्ही लवकर निघालोय, पण लवकर निघणार होतो पण घोळ झाला आमच्यासोबत. 2 वाजल्यात आता. लवकर 12ला निघायचं होतं पण 2 वाजले, असू दे, कारण की कामं पण होती. ते कामं आवरून आम्ही आता चाललोय. दीदी गेली जुनी गाडी घेऊन CL आणायला आणि आता आम्ही चाललोय आपली नवीन गाडी घेऊन. अतुल, मी आणि अनन्या. अतुल यायला लागलाय, आम्ही दोघे घेऊन थांबले. आता पहिला अतुल आवरलेला, शूट वगैरे केला आणि परत आता आत गेलाय, काय आणायसाठी गेलाय काय माहिती. हां शूटच सुरू आहे आता, मम्मी घ्यायला शूट. पप्पा मम्मी आम्हाला बाय बाय करायसाठी थांबले. आता सिया येईल, आम्ही निघतोय. सिया म्हणणार अरे याने कुठे गेले, गायब झाले, कायम दिसतंय. तर आता आम्ही आलोय, तर संपायच्या आधी फास्ट आलो. येताना पाऊस पण लय सुरू होता. कसं कसं आले आमचं आम्हाला माहिती आहे, कारण की हॉटेल बंद होत होतं, आम्हाला लेट झाला ना. आणि हॉटेलचा सीन होता आमचा शूट आजचा. सो आता ऑर्डर दिला जेवण, मग आम्ही जेवण करत करत शूट पण करणार आहे असं आहे. आणि तुम्हाला दाखवतो. आणि गाईज फायनली आता आम्ही आलो हॉटेलला जेवायला आणि सायली पण येणार आहे आमच्यासोबत. अतुलनं आता जस्ट ऑर्डर दिले आणि इकडे बघा हिनं पण ऑर्डर दिली, काय खायचं. आता आमचं यायला लागले, मस्त आम्ही जेवतो आणि इथं शूट करणार आहे आम्ही. हो आता आम्ही वॉशरूमला आलोय. सायली पण आली बा. गाडी कुठे घेऊन चालेल? सायलीच आहे ना ती का दुसरीच कोण आहे? सायलीच आहे, सायलीच आहे. बारीक सायली बारीक दिसली. मग गाडी तिकडे कुठे घेऊन गेली? इथं लावाय सोडून नाही बाहेर ते हे आहे ना, ब्लॅक आहे काच, आतून दिसते. आम्हाला दिसलं तू आरशात पावडर लावत होते. अगं याच्या आधी एक तिथली मुलगी आली काय, ते सेम तुझ्यावाने आत गेली डायरेक्ट. मी बोललो सायलीला एवढंच माहिती डायरेक्ट गाडी आत लावली ना. मग तिचं हे, मग नंतर कळलं तर ती तिथे गेली स्टाफ, तू आता आलं. तर फायनली काही सायली आल्या आणि आता आम्ही जरा बघतो काय काय शूट करतो, आहे की नाही. चला फायनली आमचं आलेलं आहे आणि आता आम्ही फ्राईड राईस, सो आता आम्ही खाणार आहे. तर पाऊस सुरू आहे बघा गाईज आणि आम्ही जेवायला लावले मस्तपैकी. गाईज तर आता आमचं जेवण झाले आणि आता आम्ही शूट करावले आहे की नाही. सायलीचं पण शूट झालं आता मस्तपैकी. आणि हॉटेल बघा किती भारी आहे, इथं आम्ही शूट केलंय, तुम्हाला लवकरच व्हिडिओ येणार आहे. तर आता आमचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही बाहेर आलोय आणि आता आम्ही निघतोय. सायली म्हणते की कॉफी घ्या, <laughs> त्यासाठी सायली बोलवायला. मग आता सायलीच्या घरी जरा भेट देऊन आम्ही लगेच जातो घरी, कारण की एक शूट अजून एक घ्यायचं आहे आम्हाला, आहे ना. शूट झाले आणि जेवण पण झाले. आता आम्ही जातो सायलीच्या घरी, 2 मिनटं भेट देतो आणि कारण की अनन्या गेले नव्हते ना, त्यामुळे तिला बोलवायला 2 मिनटं बसतो आणि मग लगेच जातो घरी. सायलीच्या घरी जाता जाता सायलीला भेट देऊन, अरे सायली आमच्यासोबत होते, घराला भेट देऊन जाऊ म्हणलं सायलीच्या. शिल्पकार,
अनन्या आली नव्हती ना आतापर्यंत कधी घरी, त्याच्यामुळे.
त्यामुळं अनन्यानं सायलीनं अनन्याला इन्व्हाइट केलं. हत्ती पण आल्यात बाहेर सायलीची.
हा लावली.
चला ब्लॉगिंग कुठे ब्लॉग बघायला आम्ही चहा पेत पेत. वा वा वा, मस्तच, एक नंबर.
तुम्हाला म्हणलेलं गाडी सुट्टी काढून
हे बघा ब्लॉग लावल्यात मोठ्या. किती इंची आहे का सायली?
कुठे जाणार आहे अजून पुढे सांगतो तुम्हाला.
65.
65 इंची टीव्हीवर आपले ब्लॉग लावल्यात. आणि कसं दिसते सांगा बघा.
तर बघा गाईस, आता सायली आणि सायलीची वहिनी आलेली आहे
वाटतंय थिएटर मध्ये आलाय ना,
काय
आणि सायलीने काय आणलं येताना?
थिएटर मध्ये आले असं वाटतंय.
कॅडबरी.
सायलीन कॅडबरी घेऊन आलेला का
असंच लवकर मोठ्या थिएटरवर पण यावं अशी आमची
पाण्याचा आम्ही जारच घेतलाय,
अपेक्षा आहे,
अपेक्षा आहे.
दोन्ही बॉटल
आपण सगळे जाऊ आहे ना.
हा.
पॅकेटच घेतलंय. आम्ही आलो
तर इथं बघा चहा पेत पेत आमची ब्लॉग बघण्याची मज्जा सुरू आहे. हे आम्ही गेलतो दंडोबाला, तो ब्लॉग आहे, कोणी कोणी बघितला नसेल तर नक्की बघा.
जातो पुढं.
हे बघा,
आता आम्ही नाश्ता केला म्हणजे पहिला जायच्या आधी सगळ्यांनी कोणीच नाश्ता केला नव्हता, तर नाश्ता करून जाऊ म्हणलं. तो भारी वाटलं आता नाश्ता केल्यामुळे.
ते वॉटर पण कसं ना, हे पण बंद करू काय?
अवघड हात वर गेले सगळे. आता जातो जरा, ऊन आहे आज, वातावरण चांगलं आहे, थोडस कवळं कवळं ऊन आहे, मजा येणार.
हा आता क्लिअरिटी वाढली बघ.
आणि आज माझा सबस्क्रायबर काय दादा काय
मस्त दिसतंय क्लॅरिटी भारी आहे बघ. आयफोनवर बघायला लागले असंच दिसायला लागलं.
सगळ्यात भारी म्हणजे तुमचं ते कलर्स वर आलेलं ना, ते हे शो मध्ये आलेलं हसायला हसायलाच पाहिजे, एवढं क्लास दिसत
आम्ही प्लॅन केलाय, म्हणजे आम्ही म्हणतो सायलीकडे आम्हाला सरप्राईज दिले आणि आता आम्ही इथं
होय का?
होतं ना ते, तर ह्यात बघितलेलं.
ह्यात बघितला ना तुम्ही? आयला तुला पाणीपुरी म्हणते.
आपण दोघी चुगल्या लाव थोड्या. नको, मला नाही आवडत.
तर काय आता आम्ही चिप्स घ्यायला आलो. चिप्स, प्लेन चिप्स आणि काय बटाट चिप्स एक पॅकेट.
कसा आहे तो?
अच्छा, वजनवर आहे
90 रुपये पाव मी सांगितलं तुला 30 सांगितलं मला.
का? <laughs> नाही, मला वाटतं सांगितलं का, कन्फ्युजन. दो बादाम शेक पार्सल और दो फालुदा पार्सल और सब्जा ज्यादा डालो दोनों में, खाली सब्जा के लिए खा रहे. आता आम्ही थांबलो इथं फालुदा पार्सल घ्यायला. आता आम्ही थांबलोय चकली घ्यायला. चकली भाग भेटली नाही आम्हाला. आता चकली आणि काय घेणार आहे?
सोनपापडी.
सोनपापडी घ्यायचे, त्यासाठी थांबले. बघा काय काय आणले सामान, एक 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 पुढे ते पण घे.
गाईस, उद्या आमच्या स्कूलमध्ये हातगा आहे.
होय काय? त्यामुळे हे चिप्स आणायला लावले का? हे चिप्स फोडेल ते व्यानंतर. थांब थांब व्यान, हे दोन्ही वजन आहे.
दोन्ही दे दोन्ही.
घे फालुदा वगैरे. थांब, ती आता चिप्स दे मग. हा हे घे. नाही हे नको, सांडील चकले. हा इधर हा, धर धर घेऊन जा, हळू जा पाडशील. हे बघा गाईस कसे दोघं खाऊ घेतलं लगेच खाऊ. चला आता गाडी लॉक करून गाडी ठेवतो आत. हा किल्ली कवर कुठं आहे त्याचा काय माहित. हे व्यान त्याच्यासाठी सगळ्यांनी खायला आणले.
आणि उद्या माझ्या स्कूलमध्ये हातगा आहे, हातगा.
वा वा हात काय. आणि हे बघा बिर्याणी आहे पप्पासाठी.
पापड पापड नाही पापड.
काय तुझ्यासाठी खाऊ आणले. आणि पापड पण आहे, पडशील मागं. पापड पण आहे. आणि हे बघ फालुदा फालुदा कोण पेणार?
तिथं मध्ये थांबायचं.
तू पेणार? हा पे, सगळ्यांना मिळणार. चला सगळ्या आता आम्ही घरी आलो. हे बघा पळत आलो आणि सगळ्यांसाठी फालुदा पण घेऊन आलो येताना. उद्या सियाच्या स्कूलमध्ये हातगा आहे, त्यासाठी आम्ही चिप्स तुम्ही बघितला मगाशी चिप्स घेतले आणि चकली घेतली आणि फालुदा सगळ्यांसाठी, पप्पासाठी बिर्याणी आणल्या.
आणि काय मग खाणं पण हाय घरात.
हा मग खाना पण. आणि आमच्यासाठी अजून एक मिठाई आणली आम्ही, काय सोन पापडी.
आणि मम्मीसाठी स्पेशल काय तर आणलं.
आणि मम्मीसाठी स्पेशल काय तर आणले
स्पेशल काय तर आणलं.
फालुदा, सब्जा टाकून.
मम्मीला लय आवडणार आहे.
सब्जा टाकून फालुदा झाले आवडते मम्मी, त्यासाठी मम्मीसाठी घेऊन आलो.
खांद्या मम्मीच्या आहे का नाही, आमच्या मम्मीच्या गावी एक मिठाई भेटते, ती तिला लय आवडते, ती आणली. मला दिसली तिथं, म्हटलं घेऊन आलो.
सो चला गाईज, मग आपण आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम हे थांब यांना दिसू दे, आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय.